श्री sant sadguru Balumamaंच्या नावानं चांग भलं. mama म्हणतात, माझ्या बाळा, या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर का तुम्ही हा balumamaंचा आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकलात तर भाग्यवंत ठराल आणि तुमच्या आयुष्यातील दुःख, संकट, वेदना, त्रास वाऱ्याच्या वेगाने निघून जाईल. म्हणून mama आज तुम्हाला आज्ञा देत आहेत की माझ्या बाळा, आजचा हा संदेश तू शेवटपर्यंत नक्की ऐक, कारण आज तुझ्या दुःखाचा शेवटचा दिवस ठरणार आहे. अरे माझ्या बाळा, जीवनात चांगलं मन आणि चांगला स्वभाव या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. या दोन्ही गोष्टीने तुझंच कल्याण होणार आहे हे तुला माहिती आहे का बाळ? कारण बाळा, तुझ्या चांगल्या मनाने नाती जुळतात आणि तुझ्या चांगल्या स्वभावामुळे ती नाती कायम टिकून राहतात. समजलं ना बाळ? बाळा, फुलांना बघितलंस का कधी इतर फुलांसोबत स्पर्धा करताना? नाही ना बाळा, कारण प्रत्येकाचं वैशिष्ट्य हे वेगळं असतं आणि हे ज्याला माहीत असतं तो अगदी तुझ्यासारखाच आहे. बाळा, तुझं पण असंच आहे ना, तू पण सगळ्याहूनही वेगळा आहेस. माझ्या बाळा, आयुष्यात तुझा प्रामाणिकपणा आणि तुझा स्वभाव असा ठेव की तुझ्या मुलांना तू शिकवताना तुला इतरांचं उदाहरण द्यायची गरज पडणार नाही. अरे माझ्या बाळा, जीवनात तू नदीला ओळखतोस का? हो ना, नदीसारखी वाहत असते, तिचं कार्य ती करत असते. मग तिला माहिती असतं का की तिच्या आयुष्यात तिच्या वाहत्या प्रवाहामध्ये तिला कोण आडवं येणार आहे, कोण तिच्यासोबत जाणार आहे हे तिला माहिती नाहीच ना. मग बाळा, तुझंही त्या नदीसारखंच आहे. mama म्हणतात, माझ्या बाळा, तुला कदाचित जाणवलंही असेल की मी तुला नेहमी मार्गदर्शन करत असतो, पण बाळा, आजही मला तुला काही सांगायचं आहे. आज माझं नवीन रूप आहे आणि आजच्या या नवीन रूपातील संदेश तू नक्की ऐक. परमेश्वराच्या या शक्तीवर तुमचा विश्वास असेल तर आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये balumamaंच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका. तुमची कसलीही अडलेली कामे आणि मनातील इच्छा पूर्ण होईल. माझ्या बाळा, जीवनात समाधानाच्या उजेडात बघ जरा, तुला दिसेल सुख आणि दुःख तुझ्या मनातच लपलेलं आहे.
बाळा, तुला समजून घेणारं, तुझ्या भावना जाणणारं, तुला विचारणारं हे कोण असेल बरं? तुझी ही मेंढी माऊली सदैव आहे तुझ्या पाठी. माझ्या बाळा, जीवनात स्वतःचा अभिमान बाळग. तू तुझ्या आयुष्यामध्ये जे काही अनुभवलं आहेस ते तुझं आयुष्य सावरायला खूप मोलाचं आहे. अरे बाळा, तुझे विचार इतरांना विचार करायला भाग पाडत असतील तर तू जिंकलास. आयुष्यात दोन व्यक्ती नेहमीच प्रेरणा देणाऱ्या असतात. मग बाळ, तुला माहिती आहे का या दोन गोष्टी कोण आहेत? बाळा, तुझा भूतकाळ आणि तुझा भविष्यकाळ. वर्तमान तुला स्वतःलाच घडवायचं आहे हे लक्षात ठेव. माझ्या बाळा, जीवनात तू सरळ मार्गाने जात आहेस ना, मग तुला घाबरण्याची कसलीही गरज नाही बाळ. अरे भीती त्यांना वाटते की ते चुका सुधारत नाहीत आणि ज्याला चुकीची जाणीवही होत नाही. माझ्या बाळा, तुझ्या कर्माचा भाग हा तुझा प्रारब्ध आहे. तुला यश नक्कीच मिळणार जर तुझे कष्ट प्रामाणिक आहे. बाळा, हा संदेश तू शेवटपर्यंत नक्की ऐक. तुला एक महत्त्वाची गोष्ट मी सांगितली आहे. तुझ्या सर्व समस्यांवर मी उपाय सांगितला आहे. माझ्या बाळा, तुझ्यावर अशी एक वेळ येईल की तू त्या गोष्टीची वाट बघून त्याची आशा सोडून दिली होतीस. ते तुला निश्चितपणे मिळणारच आहे, पण तू सत्याच्या मार्गाने चालत राहा. अरे जीवनात जीवन जगत असताना बंद पाकिटापेक्षा एका पुस्तकासारखे राहा, जे सगळेच वाचतील, प्रेरणा घेतील, शिकवण घेतील. माझ्या बाळा, तुला चहाची गोडी आवडते ना? मग का आवडते ते सांगशील का मला? अरे वेगवेगळ्या गुणधर्माचं मिश्रण आहे, ते तुला एक नवीन ऊर्जा देतं. अरे बाळ, विचार करून बघ, तुझ्या आयुष्यातील वेगवेगळ्या गुणधर्माची माणसं तुझ्या आयुष्याला ऊर्जा देतात, अगदी त्या चहाच्या गोडीप्रमाणे. मग समजलं ना बाळ तुला? जीवनात येणारा प्रत्येक दिवस हा काहीतरी बदल घेऊन येत असतो. बघ, तू काल आनंदी दिसत होतास आणि आज दुःखी दिसत आहेस आणि उद्या पुन्हा आनंदी असशील. अरे रानात तण वाढलं की ते सोन्यासारख्या पिकाचं नुकसान करत असतं, हो की नाही? मग तुझ्या मनामध्ये वाढणारे विचार, नकारात्मक ऊर्जा नकारात्मक गोष्टी तुझं किती नुकसान करत असतील याचा तू कधी विचार केलास का? माझ्या बाळा, जीवनात थोडे कष्ट पडतील पण नंतर सुखी जीवन जगशील. चिंता करू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे बाळ. अरे बाळा, संसार हा एक शब्द आहे पण त्याचा अर्थ समजूतदार स्वभावामुळे आला आहे. अरे लक्षात असू दे, जे मोठ्या भांडणाने घडणार नाही ते तुझ्या शांत बसण्याने घडेल. माझ्या बाळा, तुझा आनंद तो माझा आनंद. तुझ्याकडून मला कशाचीही अपेक्षा नाही. मी तुला जे काही सांगितलं आहे ते तुला समजलं आहे ना? मग तू आनंदी आहेस. अरे बाळा, प्रेम, माया, जिव्हाळा हे काय असतं हे ऐकलंस ना? छान वाटतं. हे जरी तुला फक्त शब्द वाटत असले तरीही हे सहजासहजी कुणालाही मिळत नाहीत. ते तू तुझ्या कर्माने मिळवलं आहेस. माझ्या बाळा, फक्त चार भिंती म्हणजे घर नव्हे, तर तुझ्या मनात असणारं प्रेम आणि माया हे त्या घराचं घरपण आहे. म्हणून mama सांगतात, सगळेच माझे भक्त प्रार्थना करतात, पण सगळ्याचीच प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचेल असे नाही. कारण balumama आपल्या प्रिय भक्ताच्या स्वप्नात येऊन त्याला दृष्टांत देऊन सांगतात. एकेवेळी काय झालं, balumama आपल्या भक्तांना घेऊन प्रवासात निघाले होते, म्हणजेच पंढरपूर यात्रेला निघाले होते. तेवढ्यात अवकाळी पावसाने घाला घातला आणि balumama सोबत असतानाही सर्वच भक्त भीतीने थरथर कापू लागले. सगळ्यांनी एका झाडाचा आश्रय घेतला आणि सगळेजण पाऊस थांबण्याची वाट पाहत होते. परंतु पावसाचा जोर आणखीन जोरात वाढू लागला. सगळ्यांच्या मनामध्ये आता पूर येईल अशी भीतीची चिंता निर्माण झाली. तेव्हा सर्व भक्त बाळूमामांकडे प्रार्थना करू लागले, मामांना विनंती करू लागले, mama तुम्हीच काहीतरी करा आणि या पावसाला थांबवा. तेव्हा balumama म्हणाले, अरे माझ्याकडे हात जोडण्यापेक्षा, माझ्याकडे विनंती करण्यापेक्षा तुम्ही त्या पावसालाच विनंती करा. जर तुम्ही सर्वांनी मिळून अतिशय मनापासून त्याला विनंती केली, प्रार्थना केली तर तो तुमचं नक्कीच ऐकेल. कारण प्रार्थनेत शक्ती असते आणि त्यापेक्षाही सामूहिक प्रार्थना लवकर पावते. त्यासाठी सर्वांनी एकमुखाने एक दिलाने प्रार्थना करा. आणि मग सर्व भक्तांना मामांचे म्हणणे पटले आणि सर्वांनी मनापासून श्रद्धेने प्रार्थना केली. तर काय आश्चर्य झाले, पाऊस कमी कमी होत होत पूर्णपणे थांबला.
आजच्या अमृतवाणीमधून एवढंच सांगायचं आहे की जर तुम्ही प्रामाणिक मनाने, तळमळीने कोणतंही कार्य केलात तर त्याचं फळ निश्चित मिळते. प्रार्थना अशी करा की परमेश्वराला ती ऐकून घ्यावीच लागेल. आपल्या शब्दामध्ये, आपल्या भावनेमध्ये इतकी ताकद असली पाहिजे की परमेश्वराने आपली प्रार्थना भावूक होऊन ऐकली पाहिजे. देवाकडे मागत असताना असे काहीतरी मागा की त्या मागण्यामध्ये आपले हित नसून सर्व सजीव सृष्टीचे, सर्व निसर्गाचे, सर्व मानवी जीवनाचे कल्याण व्हावे. मित्रांनो, बाळूमामांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी balumama माझ्यावर कृपा करा असे टाईप करून आपला हा संदेश पुढे पाच जणांना शेअर करा, भाग्यवंत ठराल. बाळूमामांचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहात. धन्यवाद. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.